कोणताच वाद नाही. नाराजी त्यांनी कोणती व्यक्त केली? त्यांनी नाराजी अशी मला नाही वाटत असं काही बोलले ते. काही गोष्टी बोलले असतील, परंतु पक्षाच्या प्रोसेसनुसार, प्रक्रियेनुसार सगळ्या गोष्टी होत असतात. एखाद्याला तिकीट मिळतं, एखाद्याला नाही मिळत, अशा गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे त्याच्याशिवाय हे तर सगळ्याच पक्षात घडतं, सगळ्या ठिकाणी घडत असतं. त्याच्याशिवाय फार मोठ्या काही गोष्टी घडल्या असं मला तरी नाही वाटत.
राशीद बाबूंच्या उम-
त्यांना हा
पण Thackeray म्हणतात की
उमेदवारीवरती हा सगळा वाद तयार झाला होता. आता तो वाद थांबला आहे का अजूनही काय त्याच्यामध्ये?
असं काही नाही, असं कोणाचं व्यक्ती कोणत्या व्यक्तीविषयी असं काही नसतं आणि नाही पण आहे. परंतु ओव्हरऑल मला आपल्याकडूनच कळत आहे. मी थोडी तब्येत ठीक नाही म्हणून थांबलेलो होतो इथे, परंतु असं कोणताही वाद असायचं काही कारण नाही. सगळे आमचे संबंधित पदाधिकारी सगळ्यांशी चर्चा करून सगळे निर्णय शिवसेनेत घेतले जातात आणि आत्तापर्यंत सगळं शांततेत झालेलं आहे.
आपण त्यांना विश्वासातच घेतलेला नाहीये असं देखील ते म्हणतायत.
पण ते अ, मनमानी केल्याचा त्यांनी आरोप केला. मला सामनामधूनच कळलं की अ, मला सामनामधूनच कळलं की यादी नेमकी काय आहे ती.
हा,
अ, सगळं आधी अ, तुम्ही ठरवलेलं होतं असं त्यांचा आरोप आहे.
महिला येत आहेत, रडतायत.
मला असं वाटतं मला असं वाटतं वेळ अतिशय कमी आहे. आता मीही खैरे साहेबांसारखंच कॅमेरासमोर बोलावं का नाही बोलावं असं माझ्या मनात नक्की प्रश्न आहे. परंतु चार दिवसापूर्वीच खैरे साहेबांबरोबर आमचे जे जे त्या भागातले शहर प्रमुख आहेत त्यांनी वन टू वन एक एक जागा निहाय चर्चा केलेली आहे. त्याच्यात त्यांनी काय सांगितलं त्याचं मार्क केलेल्या याद्या माझ्याकडे आहे आणि त्यांनी मार्क केलेले नव्याण्णव टक्क्याची अंमलबजावणी झालेली आहे.
त्यात राशीद मामूंचंही नाव होतं का ज्यामध्ये त्यांनी मार्क केलं?
यादी मला वाटतं तुम्ही वाचून घ्या, सगळी यादी पूर्ण बघून घ्या, वाचून घ्या सगळी यादी. पक्षाला कोणताही निवडून येणं सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं एक एक उमेदवार ठरवताना, पॅनल ठरवताना नाकी नऊ येत असतात पक्षाच्या, सगळ्यांच्याच, माझ्याच नाही सगळ्यांच्याच येत असतात. आणि इच्छुक मागचा तर दहा, आमच्याकडं तर दहा वर्ष इलेक्शन झालेलं नाही. मागची इलेक्शन झालेली आहे बावीस मे दोन हजार पंधराला. आता जवळपास साडे दहा वर्ष आमची तर निवडणुका झालेल्या नाही. बाकीचे टर्म बावीस तेवीसला संपली होती, आमच्यातली टर्म दोन हजार वीसला संपलेली. त्यामुळे इच्छुकांची गर्दी आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर होती. जागा एकशे पंधरा आहेत, इच्छुक चारशे आहेत. नॅचरली तीनशे लोक नाराज होत असतात.
राशीद मामूंच्या प्रचाराला मी जाणार नाही असं देखील ते म्हणतात. आता ते तर तुमच्या पक्षात आलेले आहेत, आपण पक्षप्रवेश दिलाय, मग असं असताना जर पक्षातले नेतेच म्हणत असतील की आम्ही मी जाणार नाही, तर याकडे आपण कसं पाहता?
प्रचाराची यंत्रणा वाटून दिलेली आहे, कोणी कुठं जावं कोणी कुठं जावं.
पक्षाच्या प्रचाराला कोणी गेलं आणि कोणी नाही गेलं म्हणून काही कोणाचं काही राहत असतं अशातला काही भाग नाही. खैरे साहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहे, सगळ्यांचे पालक आहे, सगळी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे. आम्ही सगळे त्यांच्या नेतृत्वाखालीच काम करत असतो.
मुंबई महापालिकेच्या निवडणुका आता सगळ्या रंगात आलेल्या आहेत.
एक संभाजीनगरचा प्रश्न आहे, ज्या पद्धतीने तिकीट वाटपावरनं भाजपच्या का जे माजी मंत्री आहेत काकड यांना पदाधिकाऱ्यांकडनं जी शिवीगाळ झालेली आहे, त्यांचा रोष, त्यांना रोषाला सामोरं जावं लागतं, याकडे आपण कसं पाहता?
कोणाला?
भागवत कराड.
भागवत कराड.
हे बघ, मी काय त्यांना शिव्या दिल्या म्हणून मला आनंद होईल या प्रवृत्तीचा मी नाही आहे. सगळ्याच राजकीय पक्षाच्या नेत्यांना कार्यकर्त्यांच्या नाराजीला सामोरं जावं लागत असतं. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना एखाद्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी मिळाली नाही म्हणून शिव्या दिल्या म्हणून मी काही आनंद मानणारा नाही आहे. असं या सगळ्याच ठिकाणी होत असतं. त्यामुळे मला नाही वाटत मी डॉक्टर कराडावर व्यक्तिगतरित्या दोषी धरेल अशा पद्धतीने.
पण भारतीय ओव्हरऑल जर संपूर्ण महाराष्ट्रात पाहिलं तर भारतीय जनता पक्षामध्ये जी बंडखोरी किंवा तो जो बंड आहे ते जरा जास्त प्रमाणात दिसतंय.
जास्त आहे.
सगळीकडे अग्रेसिव्हपणे त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते थेट त्यांच्या का- नेत्यांना पकडतायत, त्यांच्या कार्यालयात जात आहेत, तिथं आरडाओरड करतायत.
हा,
हे सगळं चित्र महाराष्ट्रभर दिसतंय.
पक्षात पक्षात मोठ्या प्रमाणात करण्यात आलेल्या भरतीतनं हे सगळ्या गोष्टी होत आहेत का?
तो होतंय का?
याला कारण हेच आहे, पक्षात काही त्यांचेच लोक येतात अशातला काही भाग नाही. पण जर माझ्या पक्षाकडे सक्षम माणूस असेल तर मी बाहेरून माणूस का घ्यावा? माझ्याकडे जिथं सक्षम नाही तिथे मी एखादा माणूस दुसऱ्या पक्षाचा घेतला तर मी मानू शकतो, समजू शकतो. परंतु भारतीय जनता पार्टीनं मागच्या काळामध्ये सगळीकडंच बेसुमार बेसुमार काही बघितलं नाही, तो कसा आहे, काळा आहे, गोरा आहे, गुन्हेगार आहे, गुंड आहे, व्यवसाय काय करतो, ड्रग्सचा करतो, कुणाचे गुन्हे आहे, काही न बघता सरसकट घाऊक होलसेल पद्धतीनं कार्यकर्त्यांना पक्षात घेतलं. आता त्याच्यामुळं जे परंपरागत काम करणारे कार्यकर्ते यांना अन्याय झाल्यासारखं वाटतं, यांना असुरक्षित वाटतं आणि शेवटी भावना कधी ना कधी व्यक्त कराव्या लागतात. त्या पद्धतीनं सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये विशेषतः जास्त प्रमाणावर अशा भावना व्यक्त होत आहेत. आणि याला कारण हेच आहे की घाऊक प्रमाणावर भरती, जसं टोळी माणसं पळवणारी, लहान मुलं पळ पळवणारी जशी टोळी असते तशी दुसऱ्या पक्षातले माणसं पळवणारी टोळी भारतीय जनता पार्टीत कार्यरत आहे. साम दाम दंड भेद अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना आमच्याकडे आणण्याचा प्रयत्न करतात, आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करतात. काही जणांवर पोलिसांचा वापर केला, काही जणांचा पैशाचा वापर केला आणि मला वाटतं त्याचे परिणाम त्यांना या सगळ्या आताच्या क्रियेतून दिसतंय.
ठाकरे सेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये काँग्रेसला काँग्रेसचे देखील उमेदवार असणार आहे, त्यामुळे काही आव्हान वाटतं का?
आता काँग्रेसविषयी जास्त बोलणार नाही. महाविकास आघाडी म्हणून तसे आम्ही महाराष्ट्रात एकत्र आहोत, परंतु बऱ्याच ठिकाणी आम्ही वेगवेगळं लढतोय. निवडणुकीनंतरच या गोष्टी स्पष्ट होतील.
साहेब, एकनाथ
सर,
नाशिकला देखील जे आहे
एकनाथ शिंदे पुन्हा
भाजप ने भाजप
ते एबी फॉर्म.
एकदा एकनाथ शिंदे पुन्हा एकदा नाराज असल्याची चर्चा आहे.
एक मिनिट.
अठरा महानगरपालिकेमध्ये त्यांना भाजपने एकटं पाडलं म्हणून नाराजीचा सूर असल्याचं कळतंय. काय प्रतिक्रिया असेल तुमच्या याच्यावरती?
अशी नाराजी वगैरे एकनाथ शिंदे मला नाही वाटत व्यक्त करत असतात. शेवटी त्यांची संघटना जी काही असेल आमच्यातून गेलेली लढते. भारतीय जनता पार्टीचा प्रवृत्तीचा आता त्यांना पूर्णपणे अंदाज आलेला आहे. भारतीय जनता पार्टीला फक्त मुंबईत युती एकनाथ शिंदे यांच्या पक्षाबरोबर करायची होती, बाकीच्या राज्यात त्यांना एकटंच लढायचं आहे, हे त्यांचं ठरलेलंच आहे. हे काही नवीन याच्यातला काही भाग नाही. आणि म्हणून बऱ्याच ठिकाणी त्यांनी असं सांगितलं होतं इनडायरेक्टली की आस्ते कदम चला, मुंबईचं एकदा होऊ द्या होऊ द्या, मग पुढचे तुमच्याकडचे निर्णय घे घेऊ, अशा पद्धती त्यांना सांगितलं. आणि त्यांचं भारतीय जनता पार्टीने ठरवलेलंच आहे. फक्त मुंबईमध्ये त्यांना असं त्यांनी केलं नाही. मुंबईत युती होण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले आणि मग बाकीच्या महापालिकेत ते सुसाट सुटलेले.
भाजप नेते कृपाशंकर सिंह हे म्हणाले आहेत की मुंबईचा महापौर तो उत्तर भारतीय होईल,
मीरा त्यांनी विशेष करून मीरा भाईंदरची जी महानगरपालिका आहे तिथे मेयर जो आहे तो उत्तर भारतीय असणार.
उत्तर भारतीय होईल असं ते म्हणतात.
आता ही भारतीय जनता पार्टी ना, कृपा शंकर सिंग एकेकाळचे काँग्रेसचे या मुंबईतले मोठे नेते, मला वाटतं मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष पण होते, ते मंत्री होते, होम मिनिस्टर राहिलेले आहेत. आता ते भारतीय जनता पार्टीचा महापौर इथं करणार आहेत. आम्ही नेहमी सांगतो की धोका याच लोकांपासून आहे, कृपा शंकर सारख्या. आणि त्यांनी आपलं व्यक्त केलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा महापौर उत्तर भारतीय होईल. हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे, एवढं लक्षात ठेवा, असं कृपा शंकर सिंगांना मी सांगू इच्छितो.
मोदी, अमित शाह आणि त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ यांच्या सभा त्या त्यांचं नियोजन ठरलेलं आहे.
प्रचाराला
ते आता महानगर महानगरपालिकेच्या प्रचारासाठी येणार.
प्रचारासाठी महाराष्ट्रात मुंबई
मला असं वाटतं ग्रामपंचायतीच्या पण निवडणूक आहे, त्यालाही मोदी, शहा, योगी आणखी कोण कोण आहे त्यांनी आलं पाहिजे. महानगरपालिकेच्या निवडणुका कोणत्या मुद्द्यावर असतात, त्या त्या शहराच्या विषयावर असतात, तरी इथं मोदी, शहा आणि योगी येणार, याचाच अर्थ भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेतृत्वात दम नाही हे स्पष्ट होतं. स्थानिक नेतृत्वामध्ये जनतेसमोर जाण्याचं धारिष्ट नाही, म्हणून प्रत्येक ठिकाणी त्यांना मोदी, शहा, योगी वापरावे लागतात.
राजसाहेब आणि उद्धव साहेब संभाजीनगरला सभा घेणार का? संयुक्त?
सभा देखील असणार आहे का दोघांची?
काही ठिकाणी होतील असं मला वाटतं संयुक्त सभा, विशेषतः मुंबईत होतील संयुक्त सभा, परंतु संभाजीनगरला दहा जानेवारीला माननीय उद्धवजींची सभा ठरलेली आहे, एवढं तर नक्की सांगतो.
काल नाशिकला देखील जे आहे ते मोठ्या प्रमाणात एबी फॉर्म जे आहे ते पळवण्यात आले. थेट मुंबई नाशिक हायवेवरती देखील जो आहे तो थरारा संपूर्ण पाहायला मिळाला. त्यात स्वतः आमदार देखील उपस्थित होते त्या वाहनांमध्ये. याकडे कसं पाहता?
हे पहा, आता जसं त्यांनी केलं तसं त्यांना भरावं लागतंय. आता ए बी फॉर्म पळवणं किंवा घेण्यासाठी धावणं म्हणजे ए बी फॉर्म आधीच्या काळात कधी यायचे, उमेदवाराला कधी द्यायचं हे कळतसुद्धा नव्हतं. परंतु आता ह्या ए बी फॉर्मचं पळवणं, चुकीचं हे करणं असे प्रकार मोठ्या प्रमाणात झाले आणि विशेषतः हे भारतीय जनता पार्टीत झालेलं आहे, शिवसेनेत असं झालेलं नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.